नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गीत गाता चल या चित्रपटामध्ये एक गाणं आहे, गीत गाता चल रे ओ साथी गुनगुनाता चल. त्याच्यामध्ये एका ठिकाणी गीतकार आणि संगीतकार रवींद्र जैन यांनी एक अशी ओळ वापरलेली आहे, जल जो ना होता तो ये जग जाता जल. म्हणजे जल म्हणजे पाणी आणि जल म्हणजे जळून जाणे. जल जो ना होता तो ये जग जाता जल, अशी ही सुंदर ओळ वापरलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय हा एक जलतरण तलाव आहे. आणि ह्या जलतरण तलावामध्ये पोहणं शिकण्यासाठी आता उन्हाळा जवळपास संपलेला, जुलै पावसाळा सुरू झालेला आहे. इथे जानेवारी फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत फार मोठी धांदल असते. अनेक लोक इथं शिकायला येतात, कारण हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जलतरण तलाव आहे. आणि जलतरण तलावामध्ये आपण पाहतो की पाण्यावर तरंगत लोक पाय हलवत हात हलवत पोहण्याचा प्रयत्न करतात. आणि या ठिकाणी मला प्रसिद्ध चारोळीकार चंद्रशेखर गोखले यांच्या त्या चार ओळी आठवतात की पाण्याचं वागणं किती विसंगत, म्हणजे जो वाचण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे पाण्याचं <laughs> वागणं किती विसंगत, वाचण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला बुडवून प्रेताला ठेवतं तरंगत, अशा आशयाचं ते ते चारोळे आहे. <laughs> म्हणजे विसंगतच आहे पाण्याचं वागणं. जो ज्याला पोहता येत नाही, जो कसोशीने त्याच्या बाहेर प्रयत्न पडायचा प्रयत्न करतोय तो बुडतो, आणि प्रेत ज्याच्यातून प्राण निघून गेलेत त्याला ते तरंगत ठेवतं आणि ते त्याला त्याची डेड बॉडी घेऊन वर येतं. असं हे पाण्याचं वागणं आहे. तरी पण पाणी हे केवळ एच टू ओ नाही, तर पाणी हे तुमची माझी सगळ्या सजीव सृष्टीची तहान भागवणारं आहे. आपल्या सर्वांना, निसर्गाला, प्रकृतीला चैतन्य देणारं आहेत. आणि पाणी हे उदासीन आहे, कुठल्याही प्रक्रियेत ते सहभागी होत नाही. तरी पाण्याला एक सर्वात चांगला गुणधर्म असा आहे की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, भूखे की भूक और प्यास जैसा, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए लगे उस जैसा. म्हणजे ज्या रंगात तुम्ही पाणी मिसळा, पाणी त्या रंगाचंच होऊन जातो, त्याला स्वतःला असा कुठलाही रंग नाही. असं हे पाणी आपण म्हणजे आपण जे म्हणतो पंचमहाभूतांनी आपलं शरीर बनलेलं आहे, त्याच्यातलं हे पाणी म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, आप ज्याला आपण नीरही म्हणतो, असं हे पाणी त्याचा आपण जर सदुपयोग नाही केला तर आपल्या घशाला कोरड पडल्याशिवाय राहणार नाही. आणि मी मागेही बोललो होतो काही व्हिडिओंमध्ये, लिखाणातही लिहितो की पाणी पाजणं हे आपल्या इथे आपल्या संस्कृतीत पुण्याचं काम समजलं जातं. पण चांगल्या अर्थाने मी म्हणतोय, शत्रूंना पाणी पाजायचं किंवा आपण ज्यांना शत्रू मानतोय, द्वेष करतोय त्यांना पाणी पाजायचं इतक्या चुकीच्या अर्थाने नाही. पाण्याचा सदुपयोग करा, लोकांना पाण्याची मदत करा, पाणी पाजा, शेतीला पाणी द्या, निसर्गाला पाणी द्या, पाणी काटकसरीने वापा वापरा. तुम्ही पाण्याचा आदर केला तर पाणी तुमचा आदर करेल. आता आपण हे जे जलतरण तलाव पाहतोय हे हे चोचले व चोचले आहेत शरीराचे आपल्या. आणि मला वाटत नाही आपल्या सर्वसामान्यांपैकी कुणी जात असेल, गेलं तरी ते उन्हाळ्यापुरतं असेल. काही लोक व्यायाम म्हणून येतात, काही लोक शौक म्हणून येतात. कारण इथं मी केवळ चारचाकीतून कल्याणीनगर, विमाननगर, वडगाव शेरी लांबून लांबून लोक पोहायला येतात. म्हणजे धा धानोरी असेल, विश्रांतवाडी विश्रांतवाडी असेल, इथून लोक इथं पोहायला येतात. बाकी इथं मग ह्या पोहण्याच्या तलावाव्यतिरिक्त दुसरं काही नाही. सांगण्याचा विषय फक्त एवढाच होता, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, भूखे की भूक और प्यास जैसा, किंवा जल जो तो हो जल जो ना होता तो ये जग जाता जल. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. पाण्याच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत याच्याबद्दलही आपण पुन्हा चर्चा करूया. तुम्ही पण चर्चा चर्चेमध्ये सामील व्हा. आपण सगळे मिळून ह्या विषयाला पुढे नेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.